आता इथे का नाही की लावायला फांदायला
काय काय झोपडे हा.
इथं आता लय बरं.
हाय मित्रांनो, तर गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आपण सर्वजण गुढी उभी करतो, तर हे बघा आमची पण या डोंगरामध्ये या माळामध्ये अशी आम्ही पण गुढी उभी करीत आहे. तर ही पाहू शकता, इकडं गुढी उभी करायला चालू आहे.
पत्रावर जाऊन मी बांधी जाई आता इथं काय वर जा तर जाताच येत नाही.
तर अशा या डोंगरामध्ये आम्ही राहतो मित्रांनो. हे डोंगर, हे इकडं आपलं घर आणि पाण्याची खूप परेशानी आहे आम्हाला, पाणी पण नाही या डोंगरामध्ये आता.
राहू द्या, तसं राहू द्या, काय होत नाही. आता तर लय झालं, इथं गोटाय पडते आता. मस्त रस्ता बरं
तर हे पहा, ही गुढी उभी करायला चालू आहे आमची.
हे पडतीये
आता गुढीचं सर्व पूजा हे करून इथं झालेली आहे. इकडं अशी मस्तपैकी,
काय तोडा किच खोटं जाता
आणि हे इकडं आपलं डोंगरामध्ये शेत आहे. तर या डोंगरामध्ये आता आम्ही गुढी उभी करणार आहोत. तर तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवारांना गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
देव देव केल्यावानी इथं उपरनं त्याच्या खाली चाली साडीच्या
तर हे पहा,
काढू पाहिजे बांधून टाकले आता मी.
मग वाऱ्यान जाईल की
दोऱ्यान बांधायचं
तर ही पहा गुढी आता चालू आहे उभी कराय.
तर बांधून द्या.
कुठं बांधू?
तर तुमची पण उभी झाली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला पण कळेल की कोण कोण गुढी उभी केलेली आहे. तर आमच्या पण
सगळं खाते कप्पात.
आडे
हो.
आमचा मस्त नजारा बघा या डोंगरामध्ये. हे डोंगर, ह्या गोटी, ह्या इकडं आपल्या तिकडं ह्या वाराशीर मस्त आम्ही ह्या डोंगरामध्येच राहतो शेतामध्ये. तर हे पहा, या डोंगरामध्ये आता आपण गुढी उभी करणार आहे ते घरचे. आणि
करा.
या डोंगरामधलं जीवन कसं वाटतं, म्हणजे तुम्हाला कसं वाटतं या डोंगरामधले मी दाखवत आहे हे वातावरण कसं वाटतं तुम्हाला. तर अशा वातावरणात राहायला आपल्याला तर आवडतं, तुम्हाला आवडतं का नाही आवडतं तर तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही तर शहरात कुणी गावामध्ये राहत असतील तर आपण अशा डोंगरामध्येच राहायला करमत. गावामध्ये गेलं तर करमत पण नाही, राहावं पण वाटत नाही मित्रांनो. तर या इकडं असं मस्त हे इकडं आपलं साधारण हे पत्राचं केलेलं झोपडं, हे आता उभी झाली.
काय होत नाही रे रानामध्ये.
आता ठेवा, काय होत नाही. खाली का ओढायली तुम्ही?
मंदिर
<laughs>
हे पहा गुढी उभा आहे. <clears throat> ही गुढी उभी करायची चालू आहे. तर आता तुम्ही पण केली का नाही सांगा लवकर कमेंटमध्ये, तुमची पण उभी झाली की नाही.
बाकी पळाली.
आमची तर आता उभी झालेली आहे.
टाकी मार ना का ते
तर तुम्ही पण मांडता की नाही मांडता हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला पण कळू द्या की तुम्ही मांडता किंवा नाही मांडता. तर हे पहा, हे आमच्या शेतामध्येच अशा
परत झाकून गेलं की जाताच येत नाही आता वरी. जाऊ द्या.
शेतामध्येच उभी केली आम्ही.
काय येड्या.
तर हे आमचा शेतातला परिवार. हे ये आमची बाई क्या हो?
बाई वरे हुशार.
ए बाई, ए डुंगळी टडांग डांग.
आमची बाई हुशार आहे.
तर
गुढी मांडते.
<laughs> चला मग लाईक करा आणि
त्याच्या पुढे पण.
कोण जाऊ जाऊ.
सबस्क्राईब म्हणतात काय ते ते सबस्क्राईब करून टाका.
हे काढा, हे काढा.
तर आमच्यासारख्या एका शेतात राहणाऱ्या एका फालतू पोराला तर तुम्ही सपोर्ट करा. चांगल्याला तर तुम्ही करसालच, पण आमच्यासारख्या एखाद्याला करून टाका ना, जाऊ द्या ना, काय जाते काय होत नाही, करून टाका ना, करा लाईक करा, सबस्क्राईब करा.
बरं भांडा येत भांडा की तरी का लेकरं.